पुणे खराडी ड्रग पार्टी प्रकरणी PranjalKhewalkar यांनी जामिनासाठी अर्ज केलाय. पुणे न्यायालयामध्ये वकिलामार्फत अर्ज दाखल केलेला आहे. या प्रकरणामधील सातही आरोपी सध्या येरवडा कारागृहामध्ये आहेत. PranjalKhewalkar यांनी आता जामिनासाठी अर्ज केलेला आहे. PranjalKhewalkar यांनी पुणे न्यायालयामध्ये वकिलामार्फत हा अर्ज दाखल केलेला आहे. पुणे खराडी ड्रग प्रकरणामध्ये सध्या ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत आणि त्यांनी आता जामिनासाठी अर्ज केलाय. रेवती हिंगवे या संदर्भातली माहिती देतात. रेवती.
नक्कीच तृप्ती, आपल्याला माहिती आहे की पुणे पुण्यातील खराडी परिसरामध्ये एका उच्चभ्रू परिसरात असलेल्या एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये रोहिणी खडसेंचे पती आणि एकनाथ खडसे यांचे जावई PranjalKhewalkar हे एका कथित ड्रग्ज पार्टीमध्ये आढळून आले होते. तिकडे काही अंमली पदार्थ देखील आढळून आले होते. त्या प्रकरणात बरेच घडामोडी घडल्या. त्याच्यानंतर त्यांना दोनदा पोलीस कस्टडी देखील देण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली होती. अनेक आरोप प्रत्यारोप देखील झालेले होते. आता येत्या तेरा तारखेला त्यांची न्यायालयीन कोठडी संपणार आहे, तर त्या अगोदर कधी जामीन अर्ज करतात हे याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण आता काल संध्याकाळच्या सुमारास PranjalKhewalkar यांचा जामीन अर्ज हा त्यांच्या वकिलामार्फत करण्यात आलेला आहे. तर आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे की त्यावरती न्यायालय काय उत्तर देते. एक तर फेटाळेल नाही तर मग त्यांचा जामीन अर्ज स्वीकारेल. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.